गेल्या अनेक वर्षापासून मूर्तिजापूर येथील दिवाणी व फौजदारी न्यायालयाच्या इमारतीकरिता प्रयत्न सुरू होते. नूतन इमारतीच्या जागेचा तिढा सोडवण्याकरिता मूर्तिजापूर बार असोसिएशनच्या वतीने ॲडव्होकेट नरेंद्र काळे यांनी एकदिवसीय उपोषण सुद्धा केले होते. अखेर न्यायालयाच्या इमारतीकरिता मूर्तिजापूर MIDC परिसरात शासनाने जागा उपलब्ध करून दिल्यामुळे दिवाणी व फौजदारी न्यायालय नूतन इमारतीचा कोनशिला समारंभ सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या हस्ते तर मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. या कार्यक्रमाला न्यायमूर्ती नितीन सांबरे, न्यायमूर्ती भारती डांगरे, न्यायमूर्ती विजय जोशी, न्यायमूर्ती अविनाश घरोटे, न्यायमूर्ती अनिल किलोर, न्यायमूर्ती संजय माहूर, न्यायमूर्ती वनशिवराज खोब्रागडे, न्यायमूर्ती सुनील शेखरे, प्रधान सचिव विधी परामर्शी maharashtra शासन श्रीमती सुवर्णा केवले, प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश अकोला राजेश तिवारी, दिवाणी न्यायालय कनिष्ठ स्तर न्यायाधीश मूर्तिजापूर आशिफ तांबोळी यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम मोठ्या थाटात संपन्न झाला. या प्रसंगी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती भूषण गवळी यांनी मूर्तिजापूर शहराबद्दल आपले भावनिक नाते असल्याचे सांगित आपल्या लहानपणीच्या आठवणींना उजाळा दिला. या कार्यक्रमाला जिल्ह्यातील न्यायाधीश तसेच विधिज्ञ, amravati वरून बार असोसिएशन माजी अध्यक्ष सुनील बोळे, विधिज्ञ शिरीष ढवळे, मूर्तिजापूरचे विधिज्ञ त्र्यंबक एथवर, संजय अग्रवाल, सचिन वानखडे व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.